प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख Subscriber पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा चॅनल म्हणून ओळखला जाणारा चॅनल म्हणजे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि आज या चॅनलचे दोन लाख Subscriber पूर्ण झाले आहेत. याचे श्रेय म्हणजे आपण सर्व प्रेक्षक वर्ग तसेच प्रबंधभूमी टीमची मेहनत. आणि या दोन लाख Subscriber पूर्ण झाल्याचा जल्लोष प्रत्येक तालुक्यात साजरा होत असताना चांदवड तालुक्यात महाले क्लासेस व प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने विद्यार्थ्यांना केशर आंब्याचे रोप वाटून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. तसेच महाले क्लासेसच्या वतीने मुख्य संपादक विशाल गोसावी व संपूर्ण टीमचे अभिनंदन करत त्यांनी प्रबंधभूमीला शुभेच्छा दिल्या.
प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि खडकओझर महाले क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने प्रबंधभूमीचे दोन लाख Subscriber पूर्ण झाले आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा महाले क्लासेसच्या वतीने आम्ही देत आहोत. आणि काल असाच आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवला आणि महाले क्लासेसच्या विद्यार्थ्यांना आम्ही केशर आंब्याचे वृक्ष वाटून एक सामाजिक बांधिलकी पण जोपासण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्याला या वसुंधरेचं आपल्याला जेवढं जतन करता येणार आहे, जेवढी आपल्याला सामाजिक बांधिलकी जपता येणार आहे, तेवढे आपण इथून पुढे जपण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रबंधभूमी आणि महाराष्ट्र न्यूज चॅनल यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि यांचं काम अतिशय उत्तम आहे, ते अतिशय उत्तम बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यांचं कार्य असंच उत्तरोत्तर पुढे जात राहो अशी मी त्यांना महाले क्लासेसच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.